सिंह राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीस या वर्षातील एप्रिल महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि राशी परिवर्तन केल्यानंतर ग्रहांचा सिंह राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती आपण आज घेणार आहोत. तत्पूर्वी महत्त्वाची सूचना मित्रांनो, आपण जर या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तसेच आमचे व्हिडिओ आपणास कशा प्रकारे मार्गदर्शक ठरतात हे कमेंट्सच्या माध्यमानं आपण मला कळवू शकतात. तसंच मित्रांनो, कोणाच्या जीवनामध्ये काही समस्या असेल, अडचण असेल आणि जीवनामध्ये त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळत नाहीये तर खाली पट्टीवरती नंबर दिलेला आहे, त्यावरती संपर्क करून आपण माझ्याशी बोलण्याची वेळ निश्चित करू शकतात आणि आपल्या प्रश्नाचं उत्तर आपण मिळवू शकतात. आणखी महत्त्वाची सूचना मित्रांनो, त्र्यंबकराज ज्योतिष कार्यालयाकडनं सर्वांना अत्यंत कमी दरामध्ये परवडेल, त्याचबरोबर आपले कामं कशा प्रकारे मार्गी लागतील यासाठी नवग्रह दोष शांतिविधान नावाचं एक पूजा आपण सुरू केलेली आहे, जे आपण प्रत्यक्ष येऊन पण करू शकतात किंवा ऑनलाईन पद्धतीनं सुद्धा या पूजेमध्ये आपण सहभागी होऊ शकतात. एखादी कोर्टची केस आहे जिच्यामध्ये अनेक वेळा चक्कर मारून सुद्धा आपल्याला यश येत नाहीये, म्हणजेच काय, कोर्ट केसमध्ये मानसिक त्रास, त्याचबरोबर आपण एखाद्या आजाराने पिडलेलो आहोत, अनेक डॉक्टरांचा सल्ला घेतला, अनेक डॉक्टरांचे मार्गदर्शन घेतले, पण त्याची तीव्रता कमी होत नाहीये किंवा तो आजार आपल्या लक्षात येत नाहीये. याचबरोबर मुलं अभ्यास करताय, वाचलेलं लक्षात राहत नाहीये, परीक्षेमध्ये ज्यावेळेला मुलं जातात त्यावेळेला त्यांची मनस्थिती ही स्थिर नसते. नजरबाधा असेल किंवा आपल्या जीवनामध्ये अनेक छोट्या मोठ्या गोष्टींसाठी, कामासाठी वारंवार आपल्याला चक्कर मारावा लागत असेल, कुठलंही काम पूर्ण होत नाहीये, आपल्या स्वतःची जन्मतारीख वेळ नाहीये, अशा जातकांसाठी अत्यंत सुवर्ण संधी आपण आपल्या पत्रिकेतील नवग्रह दोष शांतिविधान करून घेऊ शकतात आणि आपल्या जीवनामध्ये आपण चांगल्या मार्गाला लागू शकतात. या संपूर्ण महिन्यामध्ये मित्रांनो काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करतायत. यात प्रामुख्यानं नऊ एप्रिल या दिवशी बुध ग्रह वक्री होतोय, म्हणजे तो मीन राशीमध्ये जातोय आपलं राहिलेलं काम पूर्ण करण्यासाठी. तेरा एप्रिल या दिवशी सूर्यग्रह मेष राशीमध्ये येऊन विराजमान होतोय. त्याचबरोबर तेवीस एप्रिल या दिवशी मंगळ ग्रह मीन राशीमध्ये येतोय. चोवीस एप्रिल या दिवशी शुक्र ग्रह मेष राशीमध्ये येतोय. मग हे ग्रह ज्या वेळेला आपलं राशी परिवर्तन करतील, सिंह राशीच्या जातकांवरती असे परिणाम काय असणार आहेत? प्रथम स्थान ज्या स्थानाला आपण लग्नभाव असं म्हणतो, या स्थानाचा स्वामी सूर्यदेवता हे तेरा एप्रिलला मेष राशीमध्ये म्हणजेच भाग्यस्थानामध्ये येऊन विराजमान होत आहे. लग्नेश भाग्यामध्ये जाणं म्हणजेच आपल्या जीवनामध्ये आपल्या भाग्याची सुरुवात ही अतिशय चांगल्या प्रकारची होणं. मेष रास म्हटलं की सूर्य त्या राशीमध्ये तळपतो, शक्तिवर्धक होतो आणि कुठल्याही कार्यामध्ये आपण जिथे हात टाकाल ते कार्य तुमचं पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. सिंह राशीच्या लोकांचे योग हे अतिशय राजयोगाच्या पद्धतीनं त्यांच्या जीवनामध्ये ह्या एप्रिल महिन्यामध्ये सुरू होताना दिसत आहे. जे बोलेल ते घडण्याचे योग म्हणजेच काय, तर राजा बोले आणि दल हाले. राजानं एखादी सूचना करावी आणि सैन्याने ती आज्ञा पाळावी असाच अनुभव सिंह राशीचे लोक या महिन्यामध्ये घेतील. प्रत्येक कार्यामध्ये सिद्धीचा योग सूर्य भगवान मेष राशीमध्ये गेल्यामुळे सिंह राशीच्या लोकांना अनुभवायला आणि प्रत्यक्ष पाहायला मिळणार आहे. द्वितीय स्थान, ज्याला आपण धनाचं वाणीचं स्थान म्हणतो, या स्थानाचा स्वामी बुध देवता वक्री होतोय, म्हणजेच तो पुढे राशी बदल करून जाण्याच्या ऐवजी तो पाठीमागे जात आहे. म्हणजेच नऊ एप्रिल या दिवशी ते मीन राशीमध्ये येत आहे आणि मीन रास अष्टम स्थानामध्ये विराजमान आहे. मग धनेश अष्टमामध्ये जाणं म्हणजे पैशाचा ओघ भरपूर असणं, परंतु संगत चुकीची मिळणं, चुकीच्या लोकांबरोबर जाणं, त्याचबरोबर आपण कुठे सट्टा, लॉटरी, जुगार ह्या विषयाशी निगडीत असाल तर ते कामं करू नका, आपण फसू शकतात. याचबरोबर मित्रांनो, बरेच लोक शेअर मार्केटमध्ये आपलं नशीब आजमावण्याचा प्रयत्न करत असतील तर त्या लोकांना सांगेल, विचारपूर्वक आपण ट्रेडिंग करावी. आपण जर अतिघाई कराल तर संकटामध्ये जाल, कर्जबाजारी होऊन बसाल. म्हणून द्वितीय स्थानाचा मालक जर अष्टमात विराजमान असेल तर या लोकांनी विचारपूर्वक निर्णय घेतलेला कधीही योग्य आहे. परिवाराच्या बाबतीत काही निर्णय जर घेत असाल तर तो निर्णय चुकू शकतो किंवा त्या निर्णयामध्ये चुकीचे काही संकेत मिळत आहेत, त्यामुळे महत्त्वाचा काही निर्णय घ्यायचा असेल तर तो एकदा सोडून दहा वेळा विचार करा आणि मग पुढे चला. तृतीय स्थान, ज्या स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हणतात, या स्थानाचा स्वामी शुक्रदेवता महिन्याच्या अगदी शेवटी आपलं राशी परिवर्तन करून चोवीस एप्रिलला मेष राशीमध्ये येऊन विराजमान होत आहे. चोवीस एप्रिलच्या नंतर आपल्या परिवारामध्ये बहीण भावाचं यश देदीप्यमान असेल, त्यांना परदेशात स्कॉलरशिप, परदेशात नोकरी, परदेशात वास्तुयोग किंवा स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा योग, त्यांना नोकरी लागण्याचा योग, स्वतःचा व्यापार सुरू करण्याचा योग या एप्रिल महिन्यामध्ये तुम्हाला अनुभवायला मिळेल आणि तुमची मदत सहकार्य त्यांना गरजेचं पडणार आहे.
चतुर्थ स्थानामध्ये वृश्चिक राशी आहे आणि चतुर्थेशाचा स्वामी मंगळ देवता हा अष्टम स्थानामध्ये तेवीस एप्रिल या दिवशी येऊन विराजमान होतोय. चतुर्थेश अष्टमात असेल तर अशा लोकांनी या महिन्यामध्ये वास्तू घेणं टाळावं, वाहन घेणं टाळावं. आपली फसवणूक होऊ शकते, आपल्याला खोटी वस्तू दिली जाऊ शकते, डॉक्युमेंट खोटे असू शकतात, फ्रॉड असू शकतात. म्हणून अशा लोकांनी चांगल्या वकिलाचा सल्ला घेतलेला कधीही योग्य असेल. आईच्या प्रकृतीला या महिन्यामध्ये त्रास मोठ्या प्रमाणामध्ये दिसतो, त्यातनं मानसिक त्रासाला सामोरे जाण्याचे योग सिंह राशीच्या लोकांच्या पत्रिकेमध्ये आहेत. मग आईला जर त्रास होतोय, मानसिक टेन्शन घेण्यापेक्षा चांगल्या डॉक्टरांचं ओपिनियन घ्या, मार्गदर्शन घ्या, त्यामध्ये चांगला मार्ग निघेल आणि तुमच्या जीवनातला आलेख जो उंच चाललेला आहे तो डिस्टर्ब होणार नाही. पंचम स्थानाला संतती स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी गुरुदेवता भाग्यस्थानामध्ये विराजमान झालेला आहे. पंचमेश भाग्यात असणं हे अत्यंत शुभ लक्षण आहे. केलेली दैवी साधना, केलेली दैवी उपासना ही सिद्ध होते. जर आपण एप्रिल महिन्यामध्ये सिंह राशीच्या लोकांनी गुरुचरित्राचं पारायण, स्वामी चरित्राचं पारायण किंवा नवनाथ भक्ती कथासार यापैकी कुठल्याही एका ग्रंथाचं जर पारायण केलं तर नक्कीच यश आपल्या पायाच्या जवळ उभं असेल. संततीसाठी प्रयत्न करत होता, अनेक डॉक्टर इलाज झाले, दैवी इलाज झाले, अनेक लोकांना भेटून झालं, आता आम्ही थकलेलो आहोत. परंतु आता या महिन्यामध्ये ग्रहांची साथ तुम्हाला मिळणार आहे आणि तुम्ही केलेल्या दैवी उपायाला, वैद्यकीय उपायाला यश येणार आहे. संततीचे योग सिंह राशीच्या लोकांसाठी अतिशय उत्तम दाखवत आहे. शिक्षणाच्या बाबतीत म्हणाल तर शिक्षणासाठी परदेश गमनामध्ये जाण्याची संधी येते आहे. शिक्षण परिपूर्ण होण्याचा योग आलेला आहे. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये आपण जे काही मागे पडलेलो होतो शिक्षणामध्ये, मागचे काही विषय कंप्लीट होण्याचे बाकी होते, इंजिनिअरिंग असेल, मेडिकलमध्ये असेल किंवा अजून काही विषय, तर ते विषय परिपूर्ण होतील आणि आपण कॅम्पस थ्रू आपलं नोकरीचं काम होईल. षष्ठ स्थानाला रोगाचं स्थान म्हटलं गेलंय. षष्ठेश सप्तमामध्ये आहे, त्यामुळे आपल्या जीवनामध्ये आपल्या अवतीभोवती असलेला व्यक्ती आपला जोडीदार म्हणून, पती पत्नी म्हणून येऊ शकतो. मग तो प्रेमविवाहाचा योग असू शकतो, मातुल घराण्यातील व्यक्ती ती असू शकते, मामाची मुलगी सुद्धा असू शकते, किंवा आपलं लग्न जे काही आहे ते आपल्या मामाकडनं मावशीकडनं निश्चित केलं जाऊ शकतं.
सप्तमेश सप्तमामध्ये, त्यामुळे इथे राजयोग होतो शनी महाराजांचा शश नावाचा. आपला जोडीदार हा स्वतःच्या पायावर उभा असलेला, नोकरीला तो नर्सिंग क्षेत्रातील असू शकतो, सिव्हिल इंजिनियर असू शकतो, याचबरोबर आर्किटेक्ट असू शकतो, त्याचबरोबर तो मेडिकल लाईनचा एखादा जातक असू शकतो, इलेक्ट्रॉनिक इंजिनियर असू शकतो. अशा जोडीदार आणि विशेष म्हणजे तो नोकरीला असलेला, स्वतःची वास्तू घेतलेला व्यक्ती आपल्या जीवनामध्ये येणं आणि आपलं वैवाहिक जीवन स्थिर होण्याचा योग, लग्न जमण्याचा योग या महिन्यात आहे. अष्टम स्थानामध्ये गुरु महाराजांची राशी विराजमान आहे मीन, आणि गुरु महाराज मेष राशीमध्ये गेलेले आहेत. अष्टमामध्ये महिन्याच्या उत्तरार्धामध्ये बुध, राहू, मंगळ आणि नेपच्यून हे ग्रह विराजमान झालेले आहेत. त्यामुळे या लोकांनी विशेष करून वाहन हळू चालवावं, त्याचबरोबर अग्नि तत्वापासून दूर राहावं, अति घाई टाळावी, म्हणजे आपण संकटात सापडणार नाहीये. त्याचबरोबर अष्टमेश भाग्यात आल्यामुळे अचानक धनलाभाचे योग, आकस्मिक धनलाभाचे योग, परंतु पैसा खर्च करत असताना विचारपूर्वक करा, संगत चांगली ठेवा, अन्यथा आपण फसल्याशिवाय राहणार नाही. भाग्यस्थानामध्ये मेष राशी विराजमान आहे आणि भाग्येश अष्टमात गेलेला आहे. भाग्येश अष्टमामध्ये दैव देतं आणि कर्म नेतं, म्हणजे काय मिळणार सगळं आहे. आताच सांगितल्या पद्धतीनं आपले जे पैसे येणार आहे ते गुंतवणूक चांगली करा, चांगल्या ठिकाणी ते पैसे अटकवा, अन्यथा आपण फसल्याशिवाय राहणार नाही. चुकीचे दोन नंबरचे कुठलेही कामं तुम्ही करू नका सिंह राशीचे लोक. म्हणजेच काय की बरेच लोक आपल्याला अनेक प्रकारचे मार्गदर्शन करतात, तुम्ही हे काम करा, तुम्ही ते काम करा, त्या कामामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल, परंतु यशस्वी होणार नाही. सरळ काम असेल, मार्ग चांगला असेल तर त्या कामामध्ये आपण पुढे जा, विचार करा आणि मग ते कार्य निश्चित करा. भाग्यस्थानामध्ये शुक्र, रवी आणि गुरु हे तीन ग्रह विराजमान झालेले आहेत आणि ह्या भाग्यस्थानाची खऱ्या अर्थानं तुम्हाला प्रगती तुमच्या जीवनातली ह्या एप्रिल महिन्यामध्ये अनुभवताना किंवा प्रत्यक्ष पाहताना मिळणार आहे. जोडीदार सुद्धा आपल्याला मनासारखा मिळणार आहे, शिक्षण पूर्ण होणार आहे आणि स्थिर होण्याचे आपले योग उत्तम आहेत. दशमस्थानामध्ये वृषभ राशी आहे, स्वामी शुक्र देवता हे चोवीस एप्रिलला व्ययामध्ये येत आहेत, म्हणजेच कोणाच्या दशमाच्या व्ययामध्ये ते येत आहेत. मग मित्रांनो, दशमेश भाग्यामध्ये आणि दशमेश दशमेशाच्या व्ययामध्ये इथे आलेला आहे. त्यामुळे या संपूर्ण महिन्यामध्ये परदेश गमनाचे योग सिंह राशीच्या लोकांसाठी उत्तम आहे. स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा योग अतिशय उत्तम आहे. त्याचबरोबर आपण आपल्या काही मित्रांना, आपल्या आजूबाजूच्या लोकांना चांगलं मार्गदर्शन करण्याचा योग आहे. त्यांना तुमच्या सल्ल्यामुळे, तुम्ही सांगितलेल्या मार्गदर्शनामुळे त्यांना नोकरी चांगली मिळू शकते, त्यांचा स्वतःचा व्यापार व्यवसाय वाढू शकतो. याबद्दल ते तुमच्याविषयी खरी निष्ठा ठेवतील. राजकीय जीवनामध्ये चांगलं यश येण्याचा योग अतिशय उत्तम आलेला आहे. व्यवसायामध्ये स्थिरीकरण आहे. जो आत्तापर्यंत या मागील महिन्यामध्ये व्यवसाय अस्थिर झाला होता तो स्थिर होण्याचा योग या संपूर्ण महिन्यामध्ये आहे. वडिलांना देवदर्शन, तीर्थयात्रा करण्याला नेण्याचा योग आहे. तो केला तर या महिन्यामधलं तुमचं जे सुख आहे हे द्विगुणित झाल्याशिवाय राहणार नाही. वडिलांची खूप दिवसाची इच्छा होती ती तुम्ही पूर्ण करताय.